Hello friends, Archus Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक छान मस्त रेसिपी घेऊन आलेले आहे, छोले भटुरे. तर इथं मी रात्री छोले, हे व्हाईट छोले जे आहेत ना, भिजत घातले होते, यांना आता आपण एका कुकरमध्ये घेणार आहे. आणि याच्यात घेतल्यानंतर याच्या आपण ना पाच शिट्ट्या काढणार आहोत. एक छोटंसं पुडी बनवायची आपल्याला याची चहा पावडरची, एक चमचा चहा पावडर त्या पुडीमध्ये टाकणार आपण अशी या प्रकारे. आणि आपण जे छोले शिजवून घेणार आहोत ना त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचे, कारण की त्याला त्याच्यामध्ये तो फ्लेवर उतरतो तेव्हा त्याची टेस्ट जी आहे ना ती खूप छान लागते. तरच त्याचे वेगळे छोले खाल्ल्यासारखे वाटतं. आपण पाहतोच ना, तरी अशी छोटीशी पूड बांधून घ्यायची चहा पावडरची, याच्यामध्ये टाकणार आणि पाणी ॲड करणार. जेवढं आपल्याला शिजायला पाणी लागतं छोले तेवढं. आणि याच्या आपण आता पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर छोले ऑलरेडी मी गॅसवर त्यांच्या पाच शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरमध्ये. आणि हे जे आहे ना हे भटुरेचं पीठ आहे, ह्याला मी भिजवलं होतं एक दोन तासापूर्वी. मैदा, त्याच्यामध्ये दही, थोडीशी साखर, मीठ असं मिक्स करून घेतलेले आहे त्याला. एक आपल्याला जेव्हा भटुरे बनवायचे असतात ना त्याच्या अगोदर दोन तास हे पीठ मळून घ्यायचं, तेव्हा भटुरे छान मस्त मऊ असे बाहेर तयार होतात. तर हे पण आपण बनवून ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स, आपण आता छोल्याच्या भाजीला काय काय साहित्य लागतं ते पाहणार आहोत. इथं मी कांदा टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे, कोथिंबीर, थोडीशी मिरची कट करून घेतलेली आहे अशा प्रकारे, बारीक कट करून टोमॅटो आणि कांदा थोडा, याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, जिरे पावडर, गोडा मसाला एक थोडा थोडा एक चमचा, इथं आहे छोले मसाला, आणि हे तुम्हाला माहीतच आहे खडा मसाला राहतो. तर याला आपल्याला असं ना थोडंसं हे करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं याच्यामध्ये. खलबत्त्यामध्येच घ्यायचं करून, जास्तही बारीक नाही जास्त मोठं नाही करून घ्यायचं ते, कारण की त्याची टेस्ट जो फ्लेवर येतो ना तो असा छान लागला पाहिजे खाताना मस्त. त्याला आपण असं छान असं बारीक करून घेणार आहोत. तर आपण जे छोले शिजत घेतलेले ना ते हे पहा अशा प्रकारे आपले छान असे छोले जे आहेत ना ते शिजून झालेले आहेत. याच्यामध्ये जे आपण पूड टाकली होती तिला काढून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही, असा छान फ्लेवर उतरतो. आणि हे पाणी काही टाकून द्यायचं नाही, मस्त हे बघा छान असे शिजलेले आहेत. तर चला आपण आता मस्त छोलेची भाजी बनवूया. तर इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत.
तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे ॲड करणार आहोत. आणि आपण जो बारीक कट करून टोमॅटो आणि कांदा घेतलेला तो, आणि अशा प्रकारे जी मिरची कट करून घेतली आहे ती पण याच्यात ॲड करणार आहोत. खूप छान आणि सिंपल रेसिपी आहे. आता आपल्याला ना छान असा कांदा आणि टोमॅटो जे आहे ना छान व्यवस्थित त्याला आपल्याला बारीक परतून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपण ह्याला छान असा अगोदर टोमॅटो, मिरची, कांद्याला परतून घेतले. त्याच्यामध्ये हे जे काय तमालपत्र काय असतं ते टाकणार आहोत त्याच्यात, आणि कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे ते ॲड करणार आहोत. छान अशी याच्यात ॲड केलेली आहे प्युरी. आता याच्यामध्ये मसाले टाकून देणार आहोत आपण. हा जे छोले मसाला घेतला आहे मी तो ॲड करणार आहोत. आणि याच्यामध्ये कांदा लसूण जिरे पावडर नाही धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गोडा मसाला आहे तो पण याच्यामध्ये लगेच ॲड करून घेणार आहोत. आणि छान असायला मिक्स करणार आहोत आपण मस्त. आणि तो जे मसाला बनवला ना आपण छोटासा बारीक कट करून बारीक करून घेतलेला हा ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ, ते तर खूप इम्पॉर्टंट आहे, नमक ॲड करणार. आणि याला आता छान असं मिक्स करून मसाला परतून घेणार आहोत. वा, पाहू शकता तुम्ही मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. आपला हा मसाला चांगला परतला जात आहे. तर अजून एक मिनिट याला छान परतून घेऊया. मग त्याच्यानंतर याच्यात काय करायचं माहितीये का, आपण जे छोले घेतलेत ना शिजवून ते छोले याच्यात टाकणार आहोत. किंवा जर तुम्हाला जास्त भाजी पाहिजे असेल, म्हणजे कमी अंदाज वगैरे काय असेल तर तुम्ही जास्त प्युरी वगैरे बनवू शकता. खूप सिंपल आणि छान रेसिपी आहे छोले भटुरे. आज आमचं स्पेशल आहे छोले भटुरे रेसिपी. म्हटलं चला बनवत आहे तर तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करूयात रेसिपी.
माझी पद्धत बनवायची जरा वेगळी आहे, असं काय नाहीये की मी एकदम परफेक्ट बनवते, पण तुम्ही नक्की ट्राय करत जा माझ्या रेसिपी, कारण की खूप छान आणि सिंपल पद्धत आहे त्या. आपला मसाला ऑलरेडी परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, ते जे छोले शिजवून घेतलेले आहेत ना आपण ते ऍड करणार आहोत. मस्त. आता याला मिक्स करून घेऊया. आपण जे छोले शिजवताना याच्यामध्ये जे मी आपण पूड बांधतो ना चहापत्तीची, चहा पावडरची, काय होतं माहिती आहे का, त्याने ते असं मिक्स होतं आणि ह्या छोल्यांमध्ये तो जो चहा पावडरचा फ्लेवर असतो ना आणि कलर जे बोलतो ना आपण, तो टेस्ट पण वेगळी लागते, एकदम असं युनिक टेस्ट तयार होते आपल्याला तोंडात खायला. तर हे छान असे आपले मिक्स झालेले आहेत. याच्यामध्ये नॉर्मलचं पाणी ॲड करूया. परफेक्ट. आणि छान असे मस्त कोथिंबीर, बारीक कट केलेली कोथिंबीर आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. वाव, परफेक्ट. किती छान तयार झालेत ना आपले छोले. आता ह्यांना मिक्स करून घेतल्यानंतर आपण पाच मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून छान अशी याची उकळी काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर मग आपली रेसिपी तयार होत आहे छोले. तर चला याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनिटं एक उकळी काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, छान अशी मस्त उकळी आलेली आहे आपल्या छोलेंना, पाहू शकता तुम्ही. ओ, किती छान सुरेख मस्त रंग पण आलेला आहे आणि एकदम छान मस्त मिक्स झालेला आहे ते. तर खूप छान जम झालेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. तर चला आता याला आपण असं छान काढून घेऊया. तर फ्रेंड्स, छान असे मस्त आपले छोले तयार झालेले आहेत, एकदम भारी. हॅलो फ्रेंड्स, तर आपण आता छान छोलेची भाजी बनवली होती, आता छान असे मस्त भटुरे बनवणार आहोत, छान यम्मीवाले. तर चला स्टार्ट करूया. तर छान असा भटुरा लाटून घेऊयात. आपण पुरी पण, ज्यांना कोणाला पुरी आवडते ते पुरी पण खाऊ शकतो, पण छोलेची मज्जा भटुरे सोबतच आहे, मी तरी असंच म्हणेल तुम्हाला. तर मस्त असा आपला भटुरा लाटून तयार आहे, कारण की ते पुरीपेक्षा जरा मोठा असतो.
तर भटुरा ऑलरेडी लाटून तयार आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तर चला याच्यामध्ये आपण आता छान असा भटुरा तळून घेऊया. छान अगोदर तेल गरम करून द्यायचं छान असं, कारण की ना काय होतं, जेवढं जास्त तेल गरम होईल ना तेवढं छान असा भटुरा आपला मस्त फुलला जातो. अशा प्रकारे त्याला प्रेस करायचा मस्त. आता पलटूया त्याला. यम्मी. पाहू शकता तुम्ही किती छान टम्म असा आपला भटुरा फुललेला आहे, एकदम भारी. छान ह्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायचं परत व्यवस्थित. आणि हा आपला भटुरा तयार आहे. तुम्ही पाहू शकता दोन किती छान असा फुललेला आहे मस्त. आपण अजून एक तळून घेऊया. त्याला पलटणार आहोत. पाहू शकता किती मस्त टम फुललेला आहे हा आपला भटुरा. तर तयार आहेत आपले भटुरे. तर पाहू शकता आपले भटुरे तयार आहेत झालेले, किती मस्त. हे पहा तुम्ही किती छान असे तयार आहेत. तर तुम तर फ्रेंड्स तयार आहेत आपले छान असे छोले भटुरे. तुम्ही पाहू शकता किती मस्त तयार झालेले आहेत.